कालचा मुंबई आणि गुजरातचा सामना मस्त झाला. त्या सामन्याआधी एकमेकांच्या गळ्यात गळे घालणारे शुभमन गिल आणि hardik pandya टॉसच्या वेळेस मात्र एकमेकांशी शेकहँड पण करत नव्हते. मग मुंबईने दोनशे अठ्ठावीस धावांचा तडाखा दिला, शुभमन चकला आणि हार्दिकने सेलिब्रेशन केलं. एक मात्र नक्की, साई सुदर्शन आणखी थोडा टिकला असता तर मात्र कठीण स्थिती झाली असती. साई एकटा भिडला पण तो गुजरातला विजयी करू शकला नाही. बुमरानं सुंदरला काढलं, ग्लिसननं साईचा काटा सोळाव्या शतकात काढला आणि मुंबईची धडधड थांबवली. हा झाला कालचा सामना. मुंबईने क्वालिफायर टूमध्ये धडक मारली. आता पंजाब बरोबर रविवारी हा सामना रंगणार आहे. मात्र या सामन्यात पाऊस पडला आणि खेळ झाला नाही तर फायनलमध्ये आर सी बीला कोण भिडणार? नाही म्हणजे काय आहे, सध्या देशभरात पाऊस धुमाकूळ घालतोय. काही राज्यात तर वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा झालाय. मग अशात या लहरी पावसानं समजा रविवार पाण्यात घातला तर, एकही बॉलचा खेळ झाला नाही तर तुम्ही म्हणाल काय बोलतोय, अहो पण असं होऊ शकतं की. मग असं झाल्यास आर सी बी ज्या फायनलसाठी समोरच्या टीमची वाट पाहते ती टीम कोणती असणार? म्हणजे I P एलचा नियम काय सांगतो? I P एलच्या फॉर्मॅटनुसार सर्वात जास्त पॉईंट्स घेणाऱ्या चार टीम्स प्लेऑफसाठी पात्र ठरतात. मग नंबर एक विरुद्ध नंबर दोन अशी मॅच होते आणि नंबर तीन आणि चार अशी. मग पंजाब आणि बँगलोरची मॅच झाली, त्यात बँगलोर जिंकला, पण पंजाबला पहिल्या दोनमध्ये असल्यामुळे क्वालिफायर टूचा फायदा मिळाला. काल म्हणजे शुक्रवारी मुंबईने गुजरातला हरवलं, त्यामुळे आता रविवारी मुंबई पंजाबला अंगावरती घेणार आहे. मात्र याच सामन्यात पावसानं पाणी फेरलं तर काय होऊ शकतं? आता यासाठी आपल्याला क्वालिफायरच्या वेळेस पॉईंट्स टेबल काय होतं त्यावरती एक नजर टाकावी लागेल. पहा, क्वालिफायरच्या वेळेला काय होतं पॉईंट्स टेबल? पंजाब एकोणीस पॉईंट्स होते, बँगलोरचे एकोणीस पॉईंट्स होते, गुजरातचे अठरा पॉईंट्स होते आणि मुंबईचे सोळा पॉईंट्स होते. आता ही आकडेवारी काय दाखवली यातच आजच्या व्हिडिओचं उत्तर दडलंय. मुंबई सोळा पॉईंट सकट चौथ्या नंबरवरती होती आणि पंजाब एकोणीस पॉईंटनी पहिल्या नंबरवरती. मग समजा समजा वरुण राजाने या सामन्यावरती अवकृपा केली तर मात्र मुंबईला गाशा गुंडाळावा लागेल आणि पंजाब किंग्सच्या रूपात थेट फायनलला ते पोहोचतील आणि तिथे ते अंगावरती बँगलोरला घेतील. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अहमदाबादला पावसाची शक्यता कमी आहे, त्यामुळे रविवार की शाम इस मॅच के नाम असं होऊ शकतं. मात्र जर पावसाने रंग दाखवले तर मात्र तुमच्या रविवारच्या संध्याकाळचे आणि तुमच्या मूडचे बारा वाजू शकतात. अपेक्षा करूया की वरुण राज हे थ्रिलिंग मॅच आकाशातून पाहतील आणि सामना संपल्यावरती आशीर्वादाच्या रूपात बरसतील. हा सामना कोण जिंकणार असं तुम्हाला वाटतं? म्हणजे एकीकडे पंजाब shreyas iyyer च्या कॅप्टन्सीमध्ये कन्सिस्टंट राहिली आहे, दुसरीकडे मरगळलेली मुंबई नेहमीप्रमाणे खडबडून जागे झाली आहे. साधारणपणे मुंबई कमबॅक खूप जबरदस्त करते असा इतिहास आहे आणि मग मुंबईला थांबवणं खूप कठीण असतं. अशात बँगलोरला मुंबई भिडणार की पंजाब? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.